हॅलो फ्रेंड्स, मी कांचन आरंभ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. बघा, या लेक्चरमध्ये आपण गोदावरी नदीच्या उपनद्या शिकत आहेत. बघा, तर गोदावरी नदीला उजव्या बाजूने म्हणजे दक्षिणेकडून मिळणाऱ्या उपनद्या आपल्याला आज कव्हर करायच्या आहे. तर बघा, त्यामध्ये आपली सगळ्यात महत्त्वाची नदी आहे प्रवरा नदी. तर बघा, आता प्रवरा नदीचा आपल्याला ह्या पॉईंटनुसार अभ्यास करायचा आहे. उगम कुठे होतो, लांबी किती आहे, त्यानंतर उपनद्या कुठल्या आहे, प्रवास कुठल्या जिल्ह्यांमधून किंवा कुठल्या तालुक्यांमधून करते, या नदीवर धरणे किंवा प्रकल्प कुठले आहेत, त्यानंतर कुठला महत्त्वाचा धबधबा आहे, त्यानंतर काठावरील शहरे कुठले आहेत, त्यानंतर या नदीचा म्हणजे प्रवरा नदीचा आणि गोदावरी नदीचा संगम कुठल्या ठिकाणी होतो आणि या विशिष्ट या नदीचे वैशिष्ट्य काय आहे हे आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर बघा, ही नदी आहे प्रवरा नदी. आता प्रवरा नदीचा उगम कुठे होतो, तर प्रवरा नदीचा उगम हरिश्चंद्र डोंगर रांगेत अकोले तालुक्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये होतो. ठीक आहे, कुठे? हरिश्चंद्र डोंगररांग. कुठली डोंगररांग? हरिश्चंद्र. ही ही कुठे सुरू होते तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये. हरिश्चंद्र डोंगररांग, अकोले तालुका, जिल्हा कुठला तर जिल्हा येतो याचा अहमदनगर. ठीक आहे, या ठिकाणी प्रवरा नदीचा उगम होतो हरिश्चंद्र डोंगर रांगेमध्ये, अकोले तालुक्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर लांबी किती, तर लांबी आहे दोनशे आठ किलोमीटर. प्रवरा नदी जी आहे ही फक्त अहमदनगर जिल्ह्यातूनच वाहते आणि तिची लांबी दोनशे आठ किलोमीटर आहे. पण महाराष्ट्रातली एक पश्चिम वाहिनी नदी सुद्धा आहे, तिचं नाव आहे तापी नदी. तिची सुद्धा लांबी किती आहे? दोनशे आठ किलोमीटर. म्हणजे तापी आणि प्रवरा या नदींची लांबी सारखी आहे, ती म्हणजे दोनशे आठ किलोमीटर. ठीक आहे, त्यानंतर उपनद्या. उपनद्या बघा, एक उपनदी आहे महाळुंगी, त्यानंतर आहे मुळा आणि आढळा. ठीक आहे, ह्या महत्त्वाच्या उपनद्या आहेत प्रवरा नदीच्या, महाळुंगी, मुळा आणि आढळा. त्यानंतर बघा, प्रवास कुठे करते, तर ही नदी एकाच जिल्ह्यातून वाहते म्हणजे अहमदनगर आणि यातले चार तालुके, एक जिल्हा त्यातील चार तालुके. चार तालुके कुठले तर अकोले, त्यानंतर नेवासा, श्रीरामपूर आणि संगमनेर. श्रीरामपूर आणि संगमनेर या चार तालुक्यांमधून प्रवरा ही नदी वाहते. चार तालुके कुठले? अकोले, नेवासा, श्रीरामपूर आणि संगमनेर. त्यानंतर बघा धरण. आता हे खूप महत्त्वाचं आहे. प्रवरा नदीवर एक महत्त्वाचं धरण आहे, त्या धरणाचं नाव आहे भंडारदरा धरण. याचं जुनं नाव काय होतं तर विल्सन डॅम. काय होतं जुनं नाव? Wilson dam. ठीक आहे, आता बघा, आताच करंट अफेअरमध्ये हे धरण चर्चेत होतं, कारण की याचं जे नाव आहे, या धरणाच्या जलाशयाचं जे नाव आहे ते चेंज करण्यात आलं किंवा त्याला एक नवीन नाव देण्यात आलंय. ते नाव देण्यात आलंय आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय. ही तुम्ही इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा. याचं नवीन नाव काय आहे? जलाशयाचं नाव आद्य क्रांतिकारक आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे.
वीर राघोजी भांगरे जलाशय. ठीक आहे, ही इन्फॉर्मेशन तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर धबधबा कुठला, तर याच्यावर विल्सन नावाचा धबधबा आहे किंवा त्यालाच रंधा धबधबा असं सुद्धा म्हणतात. याच्यावर आयोगाने खूपदा प्रश्न विचारला आहे की रंधा धबधबा कोणत्या नदीवर आहे, तर हा प्रवरा नदीवर आहे. ठीक आहे, रंधा धबधबा कुठल्या नदीवर आहे, तर प्रवरा नदीवर. त्यानंतर काठावरील शहरे कुठली, तर आता हे जे तालुक्याचे ठिकाण आहे याचे अकोले, नेवासा आणि संगमनेर हे काठावरील ठिकाणे आहेत. ठीक आहे, काठावरील ठिकाणे कुठले, अकोले, नेवासा आणि संगमनेर. त्यानंतर संगम कुठे होतो, प्रवरा आणि गोदावरीचा संगम होतो कायगाव टोके या अहमदनगर जिल्ह्यामधील ठिकाणी, कायगाव टोके. ठीक आहे, त्यानंतर वैशिष्ट्य काय, तर बघा हे जे धरण आहे भंडारदरा धरण, याचं जे उद्घाटन झालं होतं ते भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्या भंडारदरा धरणाचं उद्घाटन केलं होतं. त्यामुळे तिथे जवाहरलाल नेहरूंनी बोलताना या पाण्याला, भंडारदरा धरणाच्या पाण्याला अमृत असं संबोधलं होतं. त्यामुळे महाराष्ट्राची अमृतवाहिनी नदी असं प्रवरा नदीला म्हणतात. त्यामुळे हे काय झालं तिथं वैशिष्ट्य किंवा त्याला तुम्ही ओळख सुद्धा म्हणू शकता. ओळख कशी आहे, तर महाराष्ट्राची अमृतवाहिनी. महाराष्ट्राची अमृतवाहिनी नदी कुठली, तर ती नदी आहे प्रवरा नदी. ठीक आहे, एवढी इन्फॉर्मेशन खूप महत्त्वाची आहे जी प्रवरा नदीबद्दल सर्वांना पाठच असली.
गोदावरीची पाहिजे.
दुसरी महत्त्वाची उपनदी आहे मांजरा नदी. तर बघा आपण या सर्व पॉईंटनुसार आपल्याला माहिती बघायची आहे. मांजरा नदीचा उगम कुठे होतो, तर मांजरा नदीचा उगम बालाघाट डोंगर रांगेत पाटोदा तालुक्यामध्ये बीड या जिल्ह्यामध्ये होतो. मांजरा नदीची लांबी किती, तर मांजराची एकूण लांबी आहे सातशे चोवीस किलोमीटर. एवढीच लांबी महाराष्ट्रातल्या म्हणजे भारतातून वाहणाऱ्या दुसऱ्या एका नदीची सुद्धा आहे, त्या नदीचं नाव आहे तापी नदी. तापी आणि मांजरा दोन्ही नद्यांची भारतातील लांबी सातशे चोवीस किलोमीटर आहे. ठीक आहे, ही नदी कुठून कुठे प्रवेश करते, तर महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा या तीन राज्यातून मांजरा नदी प्रवास करते. त्यानंतर पुन्हा महाराष्ट्रात प्रवेश करते. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्रात दोनदा प्रवेश करणारी नदी म्हणजे मांजरा नदी. ठीक आहे, त्यानंतर मांजराची महाराष्ट्रातील लांबी आहे एकशे सदोतीस किलोमीटर. ही एकूण चार जिल्ह्यांतून वाहते. मांजरा नदीच्या उपनद्या कुठल्या, तर तेरणा, तवरजा, लेंडी, मन्याड ह्या मांजरा नदीच्या मुख्य उपनद्या आहेत. तेरणा आणि तवरजा ह्या ज्या दोन उपनद्या आहेत ह्या मांजरा या नदीला खालच्या बाजूने म्हणजे उजव्या हाताने येऊन मिळतात, तर लेंडी आणि मन्याड ह्या डाव्या हाताने येऊन मिळतात किंवा डाव्या बाजूने किंवा डाव्या किनाऱ्याने मिळतात. त्यानंतर प्रवाहित जिल्हे. मांजरा नदी मराठवाड्यामधल्या चार जिल्ह्यांमधून वाहते, बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेड या चार जिल्ह्यांमधून ही प्रवाहित होते. त्यानंतर प्रवाहित राज्य कुठले, तर तीन राज्य, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा. ठीक आहे, ह्या तीन राज्यांमधून मांजरा नदी प्रवास करते. त्यानंतर सीमा, बीड आणि धाराशिव जिल्ह्याची सीमा व धाराशिव आणि लातूर जिल्ह्याची सीमा मांजरा नदीने निश्चित केली आहे. त्यानंतर बघा संगम कुठे होतो तर मांजरा आणि गोदावरी नदीचा संगम कुंदलवाडी या जिल्ह्यामध्ये होतो, कुंदलवाडी या ठिकाणी होतो. कुंदलवाडी हे ठिकाण नांदेड जिल्ह्यामधील ठिकाण आहे. त्यानंतर धरण, मांजरा धर मांजरा नदीवर निजाम सागर नावाचे एक धरण आहे. हे नग हे धरण कर्नाटक राज्यामध्ये आहे. ठीक आहे, तर महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यामधील निलंगा या ठिकाणावरून मांजरा ही जी नदी आहे ही कर्नाटकात प्रवेश करते व त्यानंतर पुन्हा महाराष्ट्रात नांदेडमध्ये प्रवेश करते व नांदेडमधल्याच कुंदलवाडी या ठिकाणी ती गोदावरी नदीला येऊन मिळते. बघा, गोदावरी नदीची लांबीने सर्वात मोठी असलेली मांजरा ही एक उपनदी आहे जिची लांबी सातशे चोवीस किलोमीटर आहे. ठीक आहे, गोदावरीची एकूण लांबी किती? सहाशे अडुसष्ट किलोमीटर आणि तिची सर्वात मोठी उपनदी असलेली गोदावरीची महाराष्ट्रातली लांबी सातशे अडुसष्ट किलोमीटर आणि महाराष्ट्रातली मांजराची लांबी एकशे सदोतीस किलोमीटर, पण पूर्ण भारतातली म्हणजे या तीन राज्यांमधली लांबी सातशे चोवीस किलोमीटर. भारताचा विचार केल्यास गोदावरी ही महाराष्ट्र भारतातली दुसऱ्या नंबरची मोठी नदी आहे, त्यामुळे तिची सर्वात मोठी उपनदी असलेली ही कुठली नदी आहे?
बघा, आपली नेक्स्ट उपनदी आहे सिंदफना नदी. सिंदफणीचा उगम कुठे होतो तर सिंदफना नदीचा उगम चिंचोली टेकड्यांमध्ये पाटोदा तालुक्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये होतो. ठीक आहे, सिंदफना नदीचा उगम कुठे होतो? चिंचोली टेकड्या, पाटोदा तालुका, जिल्हा बीड. त्यानंतर सिंदफना या नदीची लांबी किती आहे तर एकशे बावीस किलोमीटर. ठीक आहे, म्हणजे सिंदफना नदी एकशे बावीस किलोमीटर वाहत जाऊन शेवटी कुठे भेटते? मांजरत मंजरथ या ठिकाणी गोदावरी नदीला येऊन मिळते. ठीक आहे, उपनद्या कुठल्या आहेत तर बिंदुसरा आणि कुंडलिका. बिंदुसरा आणि कुंडलिका ह्या दोन उपनद्या आहेत सिंदफना नदीच्या. त्यानंतर बघा प्रवाहित जिल्हे, सिंदफना ही नदी जी आहे ही बीड जिल्ह्यातूनच वाहते आणि बीड जिल्ह्यामधल्याच मंजरथ या ठिकाणी गोदावरी नदीला येऊन मिळते. प्रकल्प कुठला आहे तर सिंदफना या नदीवर माजलगाव नावाचा एक प्रकल्प आहे. ठीक आहे, त्यानंतर गोदावरी आणि सिंदफना नदीचा संगम कुठे होतो तर मंजरथ, जिल्हा कुठला तर बीड. ठीक आहे, ही आपण बघितली सिंदफनाबद्दल माहिती. त्यानंतर पुढची नदी आहे बिंदुसरा. आता बघा बिंदुसरा ही जी नदी आहे ही बघा इथे आपण बघितलंय बिंदुसरा कोणाची उपनदी आहे तर सिंदफना नदीची ही उपनदी आहे. ठीक आहे, उगम कुठे होतो तर बालाघाट डोंगर रांगेमध्ये मांजरसुभा या गावाजवळ, जिल्हा बीड. बीडमधल्या मांजरसुभा या गावाजवळ सिंदफना या नदीचा उगम होतो. त्यानंतर काठावरील शहर कुठले तर बीड हे जे जिल्ह्याचं ठिकाण आहे हे सिंद हे बिंदुसरा या नदीच्या काठावर वसलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा बिंदुसरा नदीवर एक पाली नावाचा प्रकल्प आहे. कुठला प्रकल्प आहे? पाली प्रकल्प. आणि सिंदफना नदीला ही पेडगाव नजीक उजव्या तीराने मिळते. ठीक आहे, पेडगाव नजीक उजव्या तीराने बिंदुसरा आणि सिंदफना नदीचा संगम आहे. त्यानंतर बघा एक आणखी उपनदी बघायची आपल्याला, तिचं नाव आहे दारणा. दारणा हिची उपनदी आहे. हिचा उगम कुठे होतो तर या नदीचा उगम होतो सह्याद्री पर्वतात नाशिकजवळ, कुठे तर इगतपुरीजवळ.
नाशिकमधलं इगतपुरी हे जे ठिकाण आहे तिथे दारणा या नदीचा उगम होतो. दारणा नदीची लांबी किती आहे तर अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आहे. म्हणजे ही अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास करत डोंगर काहीशी डोंगराळ भागातून प्रवेश करते प्रवास करते. त्यानंतर ही गोदावरी नदीला येऊन मिळते. तर कुठे मिळते तर सायखेडाजवळ, जिल्हा नाशिक, नाशिक जिल्ह्यामधला सायखेडाजवळ मिळते. म्हणजे ही नाशिक या एकाच जिल्ह्यातून वाहते. ठीक आहे. उपनद्या कुठल्या आहेत तर वाकी, वालदेवी आणि कडवा या उपनद्या आहेत दारणा नदीच्या. हे तुम्ही लक्षात ठेवा, थोडेसे नावं वेगळे आणि ओळखीचे नाही आहेत. वाकी, वालदेवी आणि कडवा ह्या तीन उपनद्या कुठल्या नदीच्या आहेत तर दारणा नदीच्या. आणि दारणा नदी कुठल्या नदीची उपनदी आहे तर गोदावरी नदीची. गोदावरी दारणा संगम कुठे आहे तर सायखेडा, जिल्हा नाशिक. ठीक आहे. ह्या आपण बघितल्या गोदावरी नदीच्या दक्षिणेकडून मिळणाऱ्या किंवा उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या. आता नेक्स्ट आपण बघणार आहे गोदावरी नदीच्या, ठीक आहे, उत्तरेकडून आणि डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या नद्या.
सगळ्यात पहिली उपनदी आहे कादवा उपनदी. बघा, कादवा नदीचा उगम कुठे होतो तर वणी डोंगररांग सारद गावाजवळ, जिल्हा नाशिक. कुठे होतो उगम? वणी डोंगर रांगेमध्ये सारद गावाजवळ आणि नाशिक जिल्ह्यामध्ये. प्रवाहित जिल्हा कुठला तर ही नाशिक जिल्ह्यामधून प्रवास करते. नाशिक जिल्ह्यामधले निफाड आणि दिंडोरी या दोन तालुक्यांमधून कादवा नदी प्रवास करते. ठीक आहे. त्यानंतर प्रवाहाची दिशा जवळपास ही आग्नेय दिशेतून प्रवास करते व ही जी नदी आहे ही काहीशी डोंगराळ भागातून प्रवास करते. त्यानंतर प्रकल्प कुठला आहे तर पालखेड करंजवन हा प्रकल्प कादवा नदीवर आहे. हे एक जलाशय आहे किंवा इथे जलविद्युत प्रकल्प सुद्धा आहे पालखेड करंजवन. त्यानंतर संगम कुठे होतो? गोदावरी कादवा या या नदीचा संगम कुठे होतो तर नंदूर माध्यमेश्वर या ठिकाणी. ठीक आहे. नांदूर माध्यमेश्वर हे जे आहे हे एक अभयारण्य सुद्धा आहे आणि जलाशय सुद्धा आहे. ठीक आहे. आणि हा चर्चेत असलेलं, नेहमीच चर्चेत असणारं हे ठिकाण आहे नांदूर माध्यमेश्वर. ठीक आहे. त्यानंतर बघा दुसरी उपनदी आहे शिवना उपनदी. शिवना नदीचा उगम कुठे होतो तर अजिंठाच्या डोंगर रांगेत. शिवना नदीचा उगम कुठे होतो? अजिंठा डोंगर रांगेत, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्याच्या सीमा ज्या ठिकाणी एकत्रित येतात त्या ठिकाणी शिवना या नदीचा उगम होतो. शिवना नदीची लांबी किती आहे तर जवळपास एकशे अठ्ठावीस किलोमीटर शिवना नदीची लांबी आहे. प्रवाहित जिल्हे कुठले? नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यांमधून शिवना नदीचा प्रवाह होतो. प्रकल्प कुठले? शिवना प्रकल्प आहे जो गरदगड येथे आहे, कन्नड तालुक्यामध्ये. कन्नड तालुका कुठे आहे तर छत्रपती संभाजीनगरमध्ये. म्हणजे शिवना प्रकल्प कुठे आहे तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर संगम कुठे होतो? शिवना आणि गोदावरीचा संगम होतो धारेगाव या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर तिसरी उपनदी आहे खांब उपनदी. ठीक आहे. खांब उपनदी जी आहे ही फक्त छत्रपती संभाजीनगर या एकाच जिल्ह्यामधून वाहते. खांब उपनदीचा उगम कुठे होतो तर दौलताबादचा जो किल्ला आहे, दौलताबाद किंवा देवगिरीचा जो किल्ला आहे त्या किल्ल्याच्या जवळ चौक्या डोंगर आहे, त्या चौक्या डोंगरावर खांब नदीचा उगम होतो. कुठे तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. आणि संगम कुठे होतो तर जोगेश्वरी हे कुठे आहे तर शेंदूरवाडा गावाजवळ.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शेंदुरवाडा नावाचं गाव आहे, त्या गावाजवळ जोगेश्वरी या ठिकाणी खांब आणि गोदावरी नदीचा उपनदी आहे दक्षिण पूर्णा नदी. दक्षिण पूर्णा नदीचा उगम कुठे होतो तर अजिंठा डोंगर रांगेमध्ये. ठीक आहे, अजिंठा डोंगर रांगेमध्ये कुठे? गौताळा वनक्षेत्रामध्ये, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दक्षिण पूर्णा या नदीचा उगम होतो. दक्षिण पूर्णा नदीची लांबी किती तर दोनशे त्र्याहत्तर किलोमीटर. दक्षिण पूर्णा नदीची लांबी किती आहे? दोनशे त्र्याहत्तर किलोमीटर. आणि ही कुठल्या जिल्ह्यांमधून वाहते तर ही चार जिल्ह्यांमधून वाहते, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना आणि परभणी. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना आणि परभणी या चार जिल्ह्यांमधून दक्षिण पूर्णा नदी वाहते. दक्षिण पूर्णा नदीवर महत्त्वाचे काही प्रकल्प आहेत, त्यापैकी महत्त्वाचे प्रकल्प असलेले खडकपूर्णा प्रकल्प, येलदरी प्रकल्प आणि सिद्धेश्वर प्रकल्प. ठीक आहे, येलदरी हा जो प्रकल्प आहे हा परभणी या जिल्ह्यामध्ये, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्याच्या बॉर्डरवर हा प्रकल्प येतो. ठीक आहे, उपनद्या कुठल्या तर उजव्या बाजूने मिळणाऱ्या आणि डाव्या बाजूने मिळणाऱ्या. उजव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या कुठल्या तर अंजना. अंजना ही जी उपनदी आहे ही छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधून वाहते. अंजना उपनदी कुठल्या जिल्ह्यामधून वाहते? छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर गिरिजा, जीवनरेखा ह्या नद्या ज्या आहेत ह्या जालना जिल्ह्यामधून वाहतात. गिरिजा, जीवनरेखा ह्या कुठून? जालना जिल्ह्यामधून वाहतात. त्यानंतर कापरा, दुधना ह्या परभणी संगम कुठे होतो तर कोटेश्वर या ठिकाणी, दक्षिण पूर्ण तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. ठीक आहे, गोदावरी आणि दक्षिण पूर्णा नदीचा संगम कुठे होतो तर पूर्णा जिल्ह्यामध्ये कोटेश्वर या ठिकाणी. पूर्णा जिल्ह्यामध्ये कुठल्या ठिकाण? कोटेश्वर या ठिकाणी दक्षिण पूर्णा आणि गोदावरी नदीचा संगम होतो. ठीक आहे, लक्षात काय ठेवायचं आहे? उगम कुठे होतो तर अजिंठा डोंगर रांगेत. लांबी किती? दोनशे त्र्याहत्तर किलोमीटर. प्रवाहित जिल्हे किती तर चार जिल्हे, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना आणि परभणी. प्रकल्प कुठले कुठले आहे? खडकपूर्णा प्रकल्प, येलदरी प्रकल्प आणि सिद्धेश्वर प्रकल्प. त्यानंतर उपनद्या उजव्या बाजूने मिळणाऱ्या अंजना, गिरिजा, जीवनरेखा, त्यानंतर कापरा आणि दुधना. त्यानंतर डाव्या बाजूने मिळणाऱ्या धामणा आणि खेरणा. आणि संगम कुठे होतो तर कोटेश्वर या ठिकाणी, पूर्णा जिल्हा, पूर्णा तालुक्यामध्ये. जिल्हा कुठला तर परभणी जिल्हा. त्यानंतर नेक्स्ट उपनदी आपल्याला बघायची आहे प्राणहिता उपनदी. आता ही जी प्राणहिता उपनदी आहे, प्राणहिता उपनदी ही गडचिरोली जिल्ह्यामध्ये नर्मदा नदी सॉरी गोदावरी नदीला येऊन मिळते. तर प्राणहिता ही तयार कशी झाली तर प्राणहिता नदीचा काही उगम नाही होत, तर प्राणहिता नदी ही जी आहे ही एक संयुक्त प्रवाह आहे. कुठल्या दोन नद्यांचा तर वर्धा आणि वैनगंगा या विदर्भामधून ज्या दोन दक्षिण वाहिनी नद्या आहेत, वर्धा ही नदी मैकल पर्वतात उगम पावते आणि वैनगंगा नदी सुद्धा मैकल पर्वतात उगम पावते. नंतर या वाहत येऊन कुठे तर चपराळा, चपराळा हे गडचिरोली जिल्ह्यामधलं एक ठिकाण आहे. ठीक आहे, या ठिकाणी या दोन नद्या येऊन मिळतात, वर्धा आणि वैनगंगा. ठीक आहे, वर्धा ही जी नदी आहे ही सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी आहे, महाराष्ट्रातली सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी आहे वर्धा.
आणि दुसरी वैनगंगा, या दोन नद्यांचा संयुक्त प्रवाह होतो. या प्रवाहाला म्हणतात प्राणहिता. हा प्रवाह पुढे एकशे वीस किलोमीटर वाहतो. म्हणजे प्राणहिता नदीची लांबी किती तर एकशे वीस किलोमीटर. आणि या साईडनी गोदावरी नदी जी तेलंगणामधून वाहते, महाराष्ट्रामधून तेलंगणामध्ये प्रवेश करते, नांदेड जिल्ह्यातून कुठे तेलंगणामध्ये प्रवेश करते, मग तेलंगणामधून पुन्हा महाराष्ट्रात प्रवेश करते व कुठल्या ठिकाणी सिरोंचा गावाजवळ नगरम या ठिकाणी, कुठे सिरोंचा गावाजवळ नगरम, सिरोंचा जवळ कुठलं ठिकाण आहे नगरम, या ठिकाणी ती गोदावरीला येऊन मिळते. ठीक आहे, तर ही झाली प्राणहिता गोदावरी नदीची उपनदी. यानंतर आणखी आपल्याला पुढे गोदावरी नदीची एक उपनदी आहे इंद्रावती. इंद्रावतीचा अभ्यास. तर बघा इंद्रावती नदीचा उगम कुठे होतो तर हा उगम होतो ओडिशा राज्यामध्ये. ओडिशा राज्यामध्ये कुठे तर कलाहंडी डोंगरावर, कलाहंडी डोंगरावर ओडिशा राज्यामध्ये इंद्रावती नदीचा उगम होतो. तर बघा इंद्रावती नदीची लांबी किती आहे तर पाचशे पस्तीस किलोमीटर. आणि इंद्रावती ही जी नदी आहे ही तीन राज्यांतून प्रवास करते. ठीक आहे, पाचशे त्रेपन्न किलोमीटर ही तीन राज्यांमधली लांबी आहे. तर महाराष्ट्रातली लांबी किती आहे तर एकशे एकोणतीस किलोमीटर. ठीक आहे, फक्त महाराष्ट्रातली इंद्रावती नदीची लांबी किती तर एकशे एकोणतीस किलोमीटर. त्यानंतर प्रवाहित राज्य कुठले तर तीन राज्य. ओडिशामध्ये तिचा उगम होतो, त्यानंतर ती छत्तीसगडमधून वाहते, कुठे येते आपल्या महाराष्ट्रात येते. महाराष्ट्रामधल्या फक्त एकच गडचिरोली जिल्ह्यामधून ही नदी वाहते. गडचिरोली जिल्ह्यामधला तालुका कुठला तर सिरोंचा तालुका. ठीक आहे, प्रवाहित जिल्हे महाराष्ट्रामधला फक्त गडचिरोली जिल्हा. त्यानंतर धबधबा कुठला तर ही जी इंद्रावती नदी आहे या इंद्रावती नदीवर चित्रकोट नावाचा एक खूप फेमस असा धबधबा आहे. ठीक आहे, त्यानंतर वैशिष्ट्य, तर बघा इंद्रावती नदीचं वैशिष्ट्य काय आहे तर ही नदी बघा आता चित्रकोट हे जे ठिकाण आहे, चित्रकोट हा जो धबधबा आहे याच ठिकाणी चित्रकोट नावाचं म्हणजे चित्रकोट नावाच्या ठिकाणावरच हा धबधबा आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी काय आहे तर घनदाट जंगल आहे. घनदाट जंगलामधून इंद्रावती नदी प्रवास करते, हे तिचं काय वैशिष्ट्य आहे. छत्तीसगड, महाराष्ट्र आणि तेलंगणा यांच्या बॉर्डरच्या जवळपास जे घनदाट जंगलाचा जो प्रदेश आहे त्या प्रदेशामधून इंद्रावती ही नदी प्रवास करते, हे तिचं काय वैशिष्ट्य आहे. त्यानंतर संगम कुठे होतो, इंद्रावती आणि गोदावरी नदीचा संगम कुठे होतो तर सोमनूर. सोमनूर हे ठिकाण कुठे आहे तर हे ठिकाण आहे महाराष्ट्र, छत्तीसगड आणि तेलंगणा या तीन राज्यांच्या सीमेवर सोमनूर हे ठिकाण आहे. तालुका सिरोंचा, जिल्हा कुठे तर गडचिरोली. ठीक आहे, ही इंद्रावती ही जी नदी आहे ही उत्तरेकडून किंवा डाव्या किनाऱ्याने मिळणारी महाराष्ट्रातली गोदावरी नदीची शेवटची उपनदी आहे. ठीक आहे, आता आपण इथपर्यंत आपण बघा कालचे एक जे लेक्चर होतं किंवा लास्ट जे लेक्चर आपण बघितलं गोदावरी नदी खोरे, त्या नदी खोऱ्यामध्ये आपण पूर्ण नद्या कुठून कुठे भेटतात, कोणत्या नदीचा उगम कुठे भेट कुठे होतो ते सर्व बघितलं होतं. त्यानंतर आजच्या लेक्चरमध्ये आपण वन बाय वन डाव्या किनाऱ्याने आणि उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या नद्या पूर्ण कव्हर केलेल्या आहेत, त्यांचा उगम कुठे होतो, त्यावर धरण कुठला आहे, प्रकल्प कुठला, सगळी जी महत्वाची माहिती होती मी तिथे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. त्यानंतर आणखी जी काही माहिती आहे ती तुम्ही कलेक्ट करा आणि तुमच्या नोट्समध्ये ती पेस्ट करून घ्या. ठीक आहे, त्यानंतर बघा आपल्याला याच्यानंतर पुढे आणखी थोडीशी इन्फॉर्मेशन बघायची आहे. त्यानंतर आपल्या गोदावरी नदी ही जी आहे ही संपून जाईल. आणि बघा आपण प्राणहिता ही जी नदी बघितली तर प्राणहिता नदीमध्ये आपण काय बघितलं, वर्धा आणि वैनगंगा नद्यांचा जो संगम आहे
तो प्राणहिता म्हणून ओळखला जातो, किंवा संयुक्त प्रवाह आहे तो प्राणहिता म्हणून ओळखला जातो. तर आपल्याला वर्धा आणि वैनगंगा आणि पैनगंगा ह्या ज्या तीन नद्या आहेत ह्या नद्या सुद्धा इन डिटेल कव्हर करायच्या आहेत. ठीक आहे, तर ते आपण विदर्भातील नद्या हा हा टॉपिक ज्या वेळेला बघू त्यावेळेला त्या तीन नद्या आपण डिटेलमध्ये बघू.
बघा नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे गोदावरी नदी खोऱ्यातील धरणे व जलाशय. तर बघा गोदावरी नदी खोऱ्यातलं सगळ्यात महत्त्वाचं जे धरण आहे ते धरण आहे भंडारदरा धरण. ठीक आहे, भंडारदरा हे धरण कुठे आहे तर हे धरण आहे प्रवरा नदीवर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. या धरणाच्या जलाशयाचं नुकतंच याचं नाव चेंज करण्यात आलं आहे. याचं नाव काय ठेवलं तर वीर राघोजी भांगरे जलाशय. जुनं नाव काय होतं तर ऑर्थर सागर किंवा ऑर्थर लॅक ऑर्थर लेक. ठीक आहे, हे होतं भंडारदरा जलाशयाचं नवीन नाव काय वीर राघोजी भांगरे. त्यानंतर दुसरे धरण आहे मुळा धरण. याच्या जलाशयाचं नाव काय आहे ज्ञानेश्वर सागर जलाशय. नदी कुठली तर मुळा आणि जिल्हा कुठला तर अहमदनगर. तिसरे महत्त्वाचे धरण आहे जायकवाडी धरण. नाथसागर याच्या जलाशयाचं नाव आहे. धरण कुठल्या नदीवर आहे तर गोदावरी नदीवर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर मांजरा धरण, याच्या जलाशयाचं नाव आहे निजाम सागर जलाशय, मांजरा नदीवर आणि जिल्हा कुठला तर लातूर जिल्हा. त्यानंतर महत्त्वाचे धरण आहे विष्णुपुरी धरण, शंकरसागर याच्या जलाशयाचं नाव आहे. गोदावरी नदीवर विष्णुपुरी हे धरण आहे. त्याच्यानंतर हे धरण कुठे आहे तर नांदेड या जिल्ह्यामध्ये. हे महत्त्वाचे पाच धरणं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर तोतला डोह, इटी इटिया डोह हे जे धरणं आहेत हे धरणं गोसीखुर्द प्रकल्प हे विदर्भामध्ये येतात, पण ते गोदावरी खोऱ्याचाच भाग आहे. ते आपण विदर्भ जेव्हा कव्हर करू त्यावेळेला तिकडे सुद्धा बघणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर बघा काही महत्त्वाची माहिती आहे. गोदावरी नदी खोऱ्याचा आकार कसा आहे तर हे डायरेक्टली क्वेश्चन विचारण्यात आला आहे. तर गोदावरी नदी खोऱ्याचा आकार हा एखाद्या नरसाळ्याप्रमाणे दिसतो. ठीक आहे, नरसाळ्याप्रमाणे दिसतो म्हणजे नरसाळा म्हणजे हा असा काहीसा भाग, म्हणजे इकडे जास्त आणि पुढे थोडा कमी झालेला अशा टाईपचा नरसाळ्याचा भाग असतो. ठीक आहे, महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये गोदावरी खोरे व्यवस्थापन महामंडळाची स्थापना केली. कशासाठी तर गोदावरीचं जे खोरं आहे, गोदावरीचे जे एकूण आठ उपखोरे आहेत त्यातल्या पाणी व्यवस्थापनासाठी महाराष्ट्र शासनाने केव्हा तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये गोदावरी खोरे व्यवस्थापन महामंडळाची स्थापना केली. याचं मुख्यालय कुठे आहे तर छत्रपती संभाजीनगरमध्ये. ठीक आहे, ही महत्त्वाची माहिती तुम्ही लक्षात ठेवा, यावर सुद्धा डायरेक्टली क्वेश्चन विचारलेला आहे. त्यानंतर नदीकाठावरील काही महत्त्वाची शहरं आहेत. तर गोदावरी नदीकाठावर असणारी शहरं कुठली? त्र्यंबकेश्वर, नाशिक, कोपरगाव, त्यानंतर पैठण, गंगाखेड, आपेगाव, नांदेड, सिरोंचा ही ठिकाणं कुठे आहेत तर गोदावरी नदीकाठावर आहेत. त्यानंतर बिंदुसरा नदीकाठावर कुठलं ठिकाण आहे तर बीड हे जिल्ह्याचं ठिकाण बिंदुसरा नदीकाठावर आहे. त्यानंतर सिंदफना नदीकाठावर माजलगाव, ठीक आहे, माजलगाव हे ठिकाण आहे कुठे सिंदफना नदीकाठावर. आणि कयाधू ही जी नदी आहे ही बघा मी तुम्हाला गोदावरीचं उपखोरं शिकवलं त्यामध्ये कयाधू ही नदी आली होती. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की कयाधू ही नदी कुठल्या नदीची उपनदी आहे. ठीक आहे,
कयाधू नदीच्या काठावर कुठले ठिकाण आहे? तर हिंगोली हे ठिकाण आहे. बघा, गोदावरी ही जी नदी आहे ती नदी महाराष्ट्र पठारावरून वाहणारी सर्वात मोठी नदी आहे. ठीक आहे, तर ही जी नदी आहे गोदावरी, हिलाच वृद्ध गंगा किंवा दक्षिण गंगा सु गंगासुद्धा म्हणतात. महाराष्ट्राची काशी जी आहे ते आहे पैठण हे ठिकाण, ते कुठल्या नदीच्या काठावर आहे? तर ते गोदावरी नदीच्या काठावर आहे. ठीक आहे, त्यामुळे गोदावरी नदी महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाची नदी आहे. तिने महाराष्ट्राच्या जवळपास एकोणपन्नास टक्के क्षेत्रफळ व्यापलेलं आहे गोदावरी नदीच्या खोऱ्याने आणि ती महाराष्ट्रातली सर्वात मोठी नदीसुद्धा आहे. तीर्थक्षेत्र जे आहे त्र्यंबकेश्वर, आपेगाव, गंगाखेड हे जे तीर्थक्षेत्र आहे, नांदेड, हे हे काही तीर्थक्षेत्र आहे, ते आपण पर्यटन या, या विभागामध्ये अभ्यासणारच आहोत. पण हे जे महत्त्वाचे महाराष्ट्राचे काही तीर्थक्षेत्र आहे ते सर्व गोदावरी नदीच्या खोऱ्यातच येतात. त्यामुळे गोदावरी नदी महाराष्ट्राची दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते. ठीक आहे, एवढे आपण गोदावरी खोऱ्याबद्दल माहिती बघितली. बघा, आता काही असे जिल्हे आहेत, काही अशा नद्या आहेत की ज्यांनी काही जिल्ह्यांच्या सीमा तयार केलेल्या आहेत. ठीक आहे, तर नेक्स्ट आपण ते बघू की जिल्ह्यांच्या सीमा तयार करणाऱ्या नद्या.
छत्रपती संभाजीनगर व अहमदनगर यांची सीमा गोदावरी नदीने तयार केली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर व बीड गोदावरी नदी, बीड जालना गोदावरी नदी, बीड परभणी गोदावरी नदी, परभणी नांदेड गोदावरी नदी, त्यानंतर परभणी हिंगोली यांची सीमा तयार केली आहे गोदावरी नदीची जी उपनदी आहे दक्षिण पूर्णा त्या नदीने. त्यानंतर लातूर धाराशिवची सीमा तयार केली आहे तेरणा नदीने. तेरणा नदी ही कुठल्या नदीची उपनदी आहे? तर मांजरा नदीची उपनदी आहे. ठीक आहे, त्यानंतर बीड धाराशिवची सीमा तयार केली मांजरा नदीने आणि बीड लातूरची सीमा तयार केली आहे पुन्हा मांजरा नदीनेच. बघा, याचं एक डायग्रामॅटिकल रिप्रेझेंटेशन सुद्धा आपण ड्रॉ करू शकतो. ठीक आहे, हे जिल्हे तुम्ही ड्रॉ करायचे. बघा, सर्वात आधी हा नाशिक जिल्हा, नाशिकच्या एक्झॅक्ट खाली कुठला अहमदनगर जिल्हा, मग नाशिकच्या बाजूला छत्रपती संभाजीनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगरच्या जवळ कुठला जालना जिल्हा. ठीक आहे, त्यानंतर या बाजूला कुठला बीड जिल्हा, जालन्याच्या बाजूला कुठला परभणी जिल्हा, परभणीजवळ मग हिंगोली जिल्हा, बीडजवळ कुठला लातूर जिल्हा, मग ठीक आहे, मग इकडे खाली कुठला धाराशिव जिल्हा. ठीक आहे, या बाजूने धाराशिव आणि बीडच्या जवळ असलेला नांदेड जिल्हा. हे असे काही जिल्हे आहेत. बघा, हा कुठला जिल्हा होता आपला नाशिक जिल्हा, त्यानंतर हा कुठला छत्रपती संभाजीनगर, हा जालना जिल्हा, हा परभणी जिल्हा, हा कुठला हिंगोली जिल्हा, त्यानंतर हा नांदेड जिल्हा, ठीक आहे, हा लातूर जिल्हा, हा कुठला बीड जिल्हा, हा अहमदनगर आणि हा कुठला धाराशिव. हे जे मराठवाड्यातले आणि पश्चिम महाराष्ट्रातले हे दोन जिल्हे आणि बाकी मराठवाड्यातले जिल्हे, या जिल्ह्यांच्या सीमा कुठल्या कुठल्या नद्यांनी तयार केल्या आहेत? तर गोदावरी, दक्षिण पूर्णा, तेरणा आणि मांजरा. बघा, गोदावरी नदीचा प्रवाह कुठून होतो? नाशिक जिल्ह्यातून गोदावरी नदीचा उगम होतो. मग ती छत्रपती संभाजीनगर अहमदनगरच्या बॉर्डरवरून, मग बीड छत्रपती संभाजीनगरच्या बॉर्डरवरून अशी वाहत जाऊन, ठीक आहे, परभणीमधून मग कुठे नांदेडमध्ये प्रवेश करते. ठीक आहे, आणि नांदेडमधून कुठे जाते तर तेलंगणामध्ये जाते. त्यानंतर बघा परभणी आणि हिंगोली, परभणी आणि हिंगोली इथून जी आहे इथून दक्षिण पूर्णा नदी येऊन गोदावरी नदीला मिळते. कुठली? दक्षिण पूर्णा नदी. मग खालच्या बाजूने बघा तेरणा नदी कुठे येते? लातूर धाराशिव. मांजरा नदी कुठे? बीड धाराशिव, बीड लातूर. म्हणजे मांजरा नदी हे इथून वाहते.
ठीक आहे.
इथून वाहत.
त्यानंतर याला एक तेरणा नदी येऊन मिळते. तेरणा नदीने कुठल्या जिल्ह्याची सीमा तयार केली आहे? लातूर आणि धाराशिव जिल्ह्याची. हे तुम्ही नकाशामध्ये व्यवस्थित प्लॉट करू शकता किंवा तुम्ही स्वतःसुद्धा ड्रॉ करू शकता. ठीक आहे. जिल्हे व्यवस्थित प्लॉट करा आणि गोदावरी नदीचा प्रवाह प्लॉट करा, त्याच्या उपनद्या प्लॉट करा, तुम्हाला हे खूप इझिली लक्षात राहून जाईल. ठीक आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, गोदावरी. गोदावरीने या चार सीमा गोदावरी तयार करते. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर बीड, बीड जालना, बीड परभणी. त्यानंतर परभणी नांदेडसुद्धा गोदावरी नदीत सीमा तयार करते. परभणी हिंगोलीची सीमा दक्षिण पूर्णा नदीने तयार केली. लातूर धाराशिवची सीमा तेरणा नदीने तयार केली. बीड धाराशिव आणि बीड लातूरची सीमा मांजरा नदीने तयार केली. बघा, आपण एवढी इन्फॉर्मेशन गोदावरी नदी खोऱ्याची बघितली आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भीमा नदी भीमा नदीला स्टार्ट करू आणि भीमा न भीमा नदी खोरेचा अभ्यास.